नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. आज आपण अक्षय तृतीया या सणाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे साडेतीन मुहूर्त असतात. त्यात दिवाळीचा पाडवा अर्धा मुहूर्त असतो, दसरा, गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया असे एकूण साडेतीन मुहूर्त असतात. मित्रांनो, अक्षय तृतीया या सणाची मी तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगणार आहे. फार वर्षापूर्वी कुशावती नगरात एक राजा राहत होता. तो प्रदे प्रजेच्या कष्टावर ऐश आराम करायचा. त्याच्या अधिकाऱ्यांनी प्रजेला प्रजेवर कितीही अन्याय केला, अत्याचार केले तरी तो कधी त्याची दखल घेत नसे. आणि या सर्व त्रासाला प्रजा कंटाळली आणि ते एका ऋषीकडे गेले. ऋषीला त्यांनी आपले दुःख सांगितले. मग ऋषी राजवाड्यात जाऊन त्या राजाला रागावले. त्याला त्यांनी सांगितलं की हे राजा, तू पूर्वजन्मी एक गरीब ब्राह्मण होतास, पण अक्षय तृतीयेला दानधर्म केल्याच्या पुण्यामुळे तुला या जन्मी राजवैभव प्राप्त झाले आहे. असे काही पुण्यकृत्य न केल्यास पूर्वीप्रमाणे तू गरिबीतच राहशील. ऋषीच्या या बोलण्याने राजाचे डोळे उघडले व त्याने प्रजेचे दुःख दूर करून त्यांना अन्नदान केले. तर असा हा अन्नदानासाठी पवित्र असलेला दिवस म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख महिन्यातील शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया हा सण येतो. याच महिन्यात वसंत ऋतूमुळे पालवलेली हिरवी झाडे, चाफा, मोगरा या सुगंधाने वातावरण दरवळून जाते. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, पुस्तकदान करतात. समाजातील गोरगरिबांना, उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा हा सण आहे. त्यामुळे समता, बंधुभाव, ऐक्य टिकण्यासाठी मदत होते. या दिवशी पूर्वज आपल्या घरी पाणी पिण्यासाठी येतात अशी कल्पना आहे. म्हणून पितरांच्या नावे थंड पाण्याने भरलेल्या मडक्यांचे व घड्याचे पूजन करून ब्राह्मणास दान देण्याची पद्धत आहे. श्राद्ध दिवस म्हणूनही हा दिवस साजरा करतात. ज्यांनी पृथ्वी एकवीस वेळा निक्षत्रिय केली त्या भगवान श्री परशुरामांचा जन्म अक्षय तृतीयेलाच झाला, म्हणून या दिवशी सगळीकडे परशुराम जयंती म्हणूनही साजरी करतात. तसेच अन्नपूर्णा माता जयंती, बसवेश्वर जयंती, हयग्रीव जयंती साजरी करतात. याच सणाला खानदेशमध्ये आखाजी असं म्हटलं जातं आणि ज्या सासरी गेलेल्या मुली असतात त्या या आखाजी या सणासाठी माहेरी येतात आणि मग उंच झाडाला उंच उंच झोके बांधून झोके खेळतात, गाणी म्हणतात. असा हा सण खूप उत्सवात आणि उत्साहात साजरा केला जातो.